नमस्कार शेतकरी मित्रांनो, पूर्वमोसमी हंगामाला सुरुवात झालेली आहे, प्री मान्सून सीझनला सुरुवात झालेली आहे आणि विविध संस्थांचे हवामान अंदाज येत आहे की मान्सून 2025 कसा राहणार. आपला जो हवामान अंदाज असतो हा 15 मे रोजी पहिला हवामान अंदाज जो पेरण्यासंबंधात असतो आपण तो देत असतो. आपलं हे टार्गेट असते की दुबार पेरण्या न व्हाव्या, पेरण्या वाचाव्या, पेरण्या संपूर्ण महाराष्ट्रात सक्सेसफुल व्हाव्या, हे आपलं टार्गेट असते. आणि शेतकरी आणि शेतीसाठी फक्त आपण हवामान अंदाज देत असतो, इतरत्र गोष्टीसाठी आपण हवामान अंदाज देत नाही. आजचा व्हिडिओ बनवायचा मुख्य उद्देश हे आहे की मला Prakash Kamankar हवामान अंदाज या फेसबुक ग्रुपला काही पोस्ट आल्या की ढगाळ वातावरण निर्माण होत आहे, पावसाची परिस्थिती काय आहे, तशा प्रकारचे हवामान अंदाज येत आहे. परंतु आता तशी परिस्थिती दिसणार नाही. परंतु परत 10 तारखेपासून दक्षिणेकडून 10 तारखेपासून ढगाळ वातावरणाला निर्मिती सुरुवात होईल. 14-15 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात, 13 तारखेपासून होऊ शकते, परंतु 14-15पासून होईल. संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. त्यावेळेस पावसाची परिस्थिती कशी राहील हे सुद्धा सांगू. पूर्वमोसमी हंगाम असल्यामुळे म्हणजे प्री मान्सून सीझन असल्यामुळे प्री मान्सून सीझनमध्ये गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही सुरुवातीच्या काळात, तर तोही एक आढावा आपल्याला घ्यावा लागेल आणि पुढचा हवामान अंदाज द्यावा लागेल. बघा, विविध संस्थांचे हवामान अंदाज येत आहे, ला निना, अल निनो ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस होत आहे आणि ह्या सगळ्या टेक्निकल बाबीवर आपण सुद्धा चर्चा करत असतो. परंतु आत्तापासून कोणतेही हवामानाच्या संदर्भात भाकीतं करणं 2025चा मान्सून कसा राहील हे मला तरी योग्य अजूनही वाटत नाही आहे सध्या. कारण दरवर्षीचा जो आपला पॅटर्न आहे 15 तारखेला जो पहिला हवामान अंदाज आपण देतो आणि मी तुम्हाला याही वर्षी आश्वासन देतो की आपण सोबत राहू, सगळ्या पेरण्या व्यवस्थित घडवून आणू. पूर्वमोसमी हंगामात बरेचसे तर्क लावल्या जातात की प्री मान्सून सीझनमध्ये असा असा राहिला त्यामुळे मान्सून असा राहील का. बघा, मान्सून हा असा फिनॉमिनन आहे, पॅटर्न आहे जो रिपीट कधीच होत नाही, कधीच झाला नाही इतिहासात. प्रत्येक मान्सून हा नवीन असतो, त्याच्यामुळे फार बारकाईने आणि फार व्यवस्थितपणे ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवूनच आपल्याला पेरण्या घडवून आणावं लागणार आहे. जरी कुठून हवामान अंदाज येत आहे, La Nina condition develop झाली म्हणजे काय की इकडे बाकी पॅरामीटर्स त्याला अनुकूल झाले का, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात. आपण टेक्निकल बाबीवर आता बोलत राहू. मी 2019पासून प्रकर्षाने ह्या सगळ्या गोष्टी टेक्निकल बाबी मांडत आहोत शेतकऱ्यांसमोर. बरेचसे जुने सबस्क्रायबर आपले आहेत जे व्हिडिओ पाहत आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी जवळपास माहीत आहे. परंतु परत हे सगळं काय असते नेमकं, आता प्री मान्सून सीझन चालू होणार म्हणजे आता घडामोडी वाढणार, तर यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्या पुढे येणार. तर सध्याची परिस्थिती अशी आहे की 15 तारखेपासून जबरदस्त ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस कशी परिस्थिती राहील यासाठी मी सेपरेट व्हिडिओ येणाऱ्या दिवसात देणार. धन्यवाद.